येस, तुमची जर्नी सांगायला सुरुवात करा सर.
तुमची जर्नी सांगायला सुरुवात करा.
येस सर, माझे वेलनेस कोच आहेत राम सर, महेश सर. आणि ह्या जर्नीच्या म्हणजे जॉईन करण्याच्या अगोदर अं, मला खूप छोटे मोठे डिसऑर्डर होते आणि माझी अ, जी लाईफस्टाईल होती ती खूप अ, पळापळीची होती, अ, कारण माझं बाय प्रोफेशन बिझनेसमॅन असल्यामुळे मला खूप धावपळ करायची लागायची आणि त्याच्यामध्ये मी माझ्या शरीराकडे स्वतःकडे अजिबात लक्ष दिलं नव्हतं आणि त्या धावपळीच्या जीवनामध्ये अ, खाण्यापिण्याचं पण लिमिट नव्हतं, ओव्हर the limit खाणं पिणं होतं सगळं माझं, व्हेज नॉनव्हेज म्हणजे प्रचंड. त्याच्यामुळे वेट लिमिटच्या बाहेर गेलेलं. माझं weight overall eighty six K G होतं, eighty five eighty six K G ह्या कॉलवरती यायच्या अगोदर. आणि माझे वे वेलनेस कोच राम सर यांनी मला इन्सिस्ट केलं आणि ह्या कॉलवरती घेऊन आले. तर सगळ्यात पहिल्यांदा मी त्यांना thank you very much बोलतो, कारण कोच हा आपला अ, देव जरी नसेल पण देवापेक्षा कमी नसतो, कारण ही दुसरी लाईफ मिळालेली असते आपल्याला. म्हणजे मी तर स्वतः सांगेल की मला हा दुसरा जन्म मिळालेला आहे, कारण ह्या कॉलवरती जॉईन व्हायच्या अगोदर मला अ, अ, जीवनामध्ये दिवस असे ढकलत होतो, कारण अशी जीवनाची मजाच येत नव्हती, कारण ओव्हरवेट असल्यामुळे अ, फक्त खायचं आणि काम करायचं बस, याच्या व्यतिरिक्त दुसरं काहीच नाही. त्याच्यामुळे हेल्थ रिलेटेड छोटे मोठे खूप इश्यू आणि जगण्यामधला जो रस होता तो कम्प्लिटली निघून गेलेला. सगळं होतं माझ्याकडे लाईफमध्ये, जगण्यासाठी ज्या गोष्टी पाहिजेत त्या सगळ्या होत्या, फक्त लाईफमध्ये मजा नव्हती. ह्या कॉलवरती जसं आलो तसं अ, गेल्या साडेचार महिने झाले मला या कॉलवरती जॉईन होऊन, आणि ज्या जसं या कॉलवरती आलो तिथपासून खूप सिरियसली घेतलं आणि जसं वेलनेस कोचनी माझ्या अ, राम सरांनी महेश सरांनी जसं सांगितलं त्याप्रमाणे मी फॉलो केले रुटीन व्यवस्थित आणि ऑलमोस्ट मी आयडल वेटला आहे. मी सोळा ते सतरा के जी वेट लॉस केलेला आहे या जर्नीला जॉईन केल्यापासून आणि मी खूप हॅपी आहे. आणि सुरुवातीपासून प्रॉपर डाएट आणि ज्या पद्धतीने सांगत होते त्या पद्धतीनं मी हा फॉलो केला आणि आता मी खूप खूप हॅपी आहे. ज्याप्रमाणे मी हा कॉल जॉईन केला आणि त्याच्यानंतर माझ्या फॅमिलीला म्हणजे माझी आई, बहीण, वाईफ या, या- यांना सुद्धा मी जॉईन करून घेतलं, कारण का मला जी हेल्थ मिळाली, मला खरंच असं वाटलं की ह्या जर्नीमध्ये किंवा ह्या वेलनेस फॅमिलीमध्ये जी गोष्ट मला मिळाल्या, खूप मोठी गोष्ट मिळाली, ती माझ्या फॅमिली फॅमिलीला पण मिळणं गरजेचं आहे. त्यामुळे मी माझ्या जवळजवळ सगळ्या फॅमिलीला मी ह्या कॉलवरती आणलेले आहे आणि ते पण रेग्युलर वर्कआउट, सकस संतुलित आहार नेहमीच घेत आहेत आणि त्या ते माझ्या आई, माझी बहीण, माझी वाईफ सगळे एकदम हॅपी आहेत. माझ्या आईचं सांगायचं झालं तर ती सिक्स्टी फाय इयर्सची आहे. तिला छोट्या मोठ्या खूप डिसऑर्डर होत्या, तीन चार टॅबलेट चालू होत्या कंटिन्युअसली. ती गेल्या दीड दोन महिन्यापासून या कॉलवरती आल्यानंतर तिच्या जवळजवळ सगळ्या तिन्ही टॅबलेट बंद झाल्या, सकस संतुलित आहार घेते आणि तुम्ही बघाल तर ती कंटिन्यू फोर्टी फाय मिनिट्स कॉलवरती एक्सरसाइज करते. रोज मॉर्निंगला ती सकाळी पाच वाजता उठते आणि कॉलला हजर असते. तर ओव्हरऑल माझी आई, बहीण, माझी सगळी फॅमिली खूप हॅपी आहे. म्हणजे गेल्या सहा सात महिन्यापासून डॉक्टरचं तोंडच बघितलेलं नाही असं समजा थोडक्यात. नाहीतर रेग्युलर आईला आठवड्यातून दोन तीन वेळा डॉक्टरकडे घेऊन जायला लागायचं. आणि ओव्हरऑल मी, माझी फॅमिली सगळे सगळे हॅपी आहे. म्हणजे हा कॉल म्हणजे देवाने दिलेली देणगी आहे अशा प्रकारे मी समजेल. आणि हा जो कॉल कॉलवरती जो येणार असेल तो खरंच नशीबवान असेल की ह्याला कॉल कोणत्या तरी कारणाने मिळाले आणि ह्या कॉलवरती आला, कारण तो जीवनाची जी मजा आहे ह्या कॉलवरती घेण्यात जेवढी मजा आहे ती कुठेच नाही मला असं वाटतं. आणि दुसरी गोष्ट मला हा सांगायची वाटते की माणसाच्या माणसाला लाईफ फक्त एक एकच वेळ आहे. त्या लाईफचा जर प्रॉपर आनंद घेतला नाही तर आपली लाईफ एकदाच आहे. आयुष्य संपल्यानंतर ती वन्स मोर नाहीये लाईफमध्ये. जसं सर नेहमी सांगत असतात की लाईफला वन्स मोर नाहीये, तर प्रत्येकाने सिरियसली घ्यावं आपल्या हेल्थ बद्दल, कारण एकदा हेल्थ गेली ती परत मिळवणं खूप मुश्किल असतं. साठी नंतर पासष्ट नंतर कॉलवरती येऊन एक्सरसाइज करणे किंवा डाएट करणे हे खूप खूप त्रासदायक असतं. जे मी माझ्या आई बरोबर जे आता एक्सपेरिमेंट केली पण त्याच्यातून ती रिकवर झाली. सगळेच होतील असं नाहीये, पण सगळ्यांनी मी सांगेल की योग्य वेळेस कॉल जॉईन करा आणि स्वतःला स्ट्रॉंग, तंदुरुस्त आणि हॅपी ठेवा, कारण जेवढे तुम्ही एक्सरसाइज कराल तेवढी लाईफ तुमची जास्त आनंदी आणि हॅपी जाणार तुम्ही. Thank you sir.
Yes yes Vitthal sir, आप ग्रेट हो. यस, जबरदस्त. पहा, त्यांनी त्यांचा अनुभव खूप सुंदर पद्धतीने शेअर केलाय. विठ्ठल सर, मनापासून तुमचं कौतुक आहे आणि अभिनंदन आहे. यस, तर आता मी ज्या पद्धतीने म्हटलं की प्रत्येक पुरुषाच्या पाठीमागे एक स्त्री असते, तर चला विठ्ठल सरांची यस सोबती, आयुष्याची जोडीदारी म्हणूया आपण. यस, आणि त्यांना प्रत्येक गोष्टीमध्ये मनापासून साथ देणाऱ्या यस मानसी मॅम सुद्धा त्यांच्यासोबत आहे. त्यांनी सुद्धा अतिशय छान पद्धतीचा वर्कआउट केलाय. मानसी जी, यस, आपको अपनी लाइफ शेयर करनी है देवा वेलनेस फैमिली के साथ.
Morning all of you. माझं नाव मानसी शिद्रुक, मी घनसोली इथून वर्कआउट करते. मी ह्या कॉलवर यायच्या अगोदर अं, ह्यांचा अं, माझे लाईफ पार्टनर विठ्ठल शिद्रुक माझे लाईफ पार्टनरच आहेत. अं, या कॉलवर यायच्या अगोदर अं, माझा खूप बीपी लो व्हायचा, पाय दुखायचे. मी बाहेर जर गेले तर एक तास म्हणजे एक मिनिट सुद्धा असं उभं राहू शकत नव्हते असे. पण ह्या कॉलवर जॉईन झाल्यापासून मला अजिबात कोणत्याच गोष्टीचा काहीच त्रास होत नाहीये आणि म्हणजे खूप खूप हेल्दी आहे. माझा वेट मेंटेन आहे. मला फक्त मेंटेन राहायचं आहे यासाठी मी वर्कआउट करते. दोन टाइम सकस आहार घेते आणि मल्टीव्हिटॅमिन घेते तीन time. Yes sir.
Yes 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 Mansi ma'am, खरंच ग्रेट आहात. यस, मला सांगा, सकस आहार घेतल्याने तुमच्यामध्ये एनर्जी आली?
येस सर, खूप छान एनर्जी येते.
येस, पूर्वी पूर्वीची एनर्जी आणि आताची एनर्जी याच्यात काय चेंजेस वाटतो?
खूप डिफरन्स आहे सर.
दैनंदिन दैनंदिन तुमची जी काम आहे दैनंदिन तुमची जी काम आहे त्याच्यामध्ये उत्साह असेल किंवा बाकीच्या गोष्टी, पूर्वी आणि आता काहीतरी बदल झालाय?
गेल्या खूप खूप सर. गेल्या सोळा वर्षामध्ये मी फिफ्टी टू केजीच्या वरती कधी गेलेच नाही, पण ह्या दोन महिन्यामध्ये मी fifty nine plus weight gain केलेला आहे आणि मला इतकी एनर्जी आली आता की म्हणजे अं, जरी मी रेग्युलर वर्कआउट करत नसेल तरी म्हणजे अं, तुमचं मोटिवेशन आणि हे इतकं छान आहे की मी कॉल अटेंड करून ते ऐकत असते नेहमी.
येस येस चला, ग्रेट आहात. येस, आज पाडवा आहे. येस, आणि खरोखरच तुम्हाला देवा वेलनेस फॅमिलीने यस सुंदर पद्धतीने गिफ्ट दिलंय वर्कआउटचं. तर आता तुम्ही एकमेकांना काय गिफ्ट देणार आहे मला कल्पना नाहीये. आज पाडव्यानिमित्त विठ्ठल सर शंभर टक्के खूप छान पद्धतीचे गिफ्ट तुम्हाला देतीलच. येस, तर चला, ग्रेट आहात या कपलसाठी. येस, आपण सगळेजण काय करूया? क्लॅपिंग करूया.